मांग, महार, चमार, कुंभार, तेली, धनगर, वंजारी, माळी, साळी, कोळी, लव्हार, सुतार, चांभार, माळी, नई, हे जातीचे का? परमार्थात जातीला मान्यता नाही बरं. जो धर्माचं काम करतो ना तो वारकरी. जो धर्माचं काम करतो, धर्म आपल्या मुलीला, आपल्या मुलाला, आपल्या स्त्रियांना व्यवस्थित राहावं, व्यवस्थित जगावं याच्याकरता तो सतत धडपडत असतो. धर्माचं काम करणाऱ्या राजमाता जिजाऊ आहे, वॉरियर, किंग मेकर, राजाला घडवणारी राजमाता आहे. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं तुम्हाला, एक तर बुद्धी तुमच्याकडे येईल, एक नाही तर सौंदर्य येईल, आणि या दोन्ही गोष्टी जिच्याकडे आल्या ती ज्योतिबाची सावित्री होऊ शकते, ती तुकोबारावची आवली होऊ शकते, हं ती माझ्या राम भगवान प्रभू रामचंद्रजीची कौशल्य होऊ शकते, ती कलेक्टरची आई होऊ शकते, ती तिचं पोरग एमबीबीएस स्पेशल एखादं डॉक्टर होऊ शकतं, तिचं पोरग तालुक्याची व्यवस्थापन करणारा मोठा एखादा राजा होऊ शकतो, तिचं पोरग गाव गावामध्ये चांगल्या प्रकारच्या योजना राबवणारा एखादा चांगल्या प्रकारचा राजा होऊ शकतो, नेता होऊ शकतो. सोपं नव्हे. राजासारखे लेकरं घरामध्ये जन्माला असावे, राजासारखे दिसणारे नको बरं. असणंही फार महत्व, दिसणं आणि असणं याचं ते फार महत्व आहे महाराज. म्हणून जगत असताना सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया, माझे डोळे तुझ्या मूर्तीवर असावेत, कारण की माझ्या जीवनामध्ये दुसरे काही वाईट विचार येणार नाही. आणि म्हणून एक आहे आई, वाचता आला पाहिजे चेहरा, याचं नाव आहे फेस रिडिंग, चेहरा वाचणं. आणि चेहरा मुरलेल्या वारकऱ्याला महाराजांना वाचता येतो. का लल्लाटीचे लिहिले ते न मोडे काही केले, काळे गोरे पण धुतले फिटून नेले. महाराज जे कपाळावर लिहिलेलं असतं ना, जे सगळ्यात सुपीक जमीन कोणची असेल आपली तर ही आहे कपाळ, सगळ्यात सुपीकता इथे. कपाळावरून बऱ्याचशा गोष्टी कळतात. आणि म्हणून जगत असताना आई आपलं घर आपल्याला मोठं करायची आपली जबाबदारी आहे, तुमची जबाबदारी आहे. अठ्ठ्याण्णव टक्के जबाबदारी स्त्रीची आहे, घर कसं सांभाळावं, आणि दोन टक्के जबाबदारी पुरुषाची आहे. पूर्वी सोयरीक पाहायला गेल्यानंतर सोयरीक पाहून आलो का गावातले म्हातारे लोक विचारायचे कस काय घरदार, मग घर स्लॅबचं आहे म्हणले, दार तर डबल डोर आहे, सेफ्टी डोर पण आहे गोदरेजचा, मग त्याला घरदार म्हणतात का? आता लक्षपूर्वक आहे का? घर म्हणजे काय? आउटडोर आणि इनडोर. जे घरातलं पाहतं ते घर म्हणजे तुम्ही. आणि जे दाराच्या बाहेरचं पाहत ते दार म्हणजे पुरुष मंडळी, याला म्हणतात घर. दार. आणि घरातलं जर दारात येऊन बसलं मग हे ज्याला ज्याला कळत असेल त्याला त्याला धन्यवाद देईन. ज्याला काहीच कळत नसल त्याने फक्त डीजोर गाणं लागलं का नाचायचं, ओ मने माय बाबण्या एकच न केसावर आणि फुगे घ्या फुगे. हे ज्याला ज्याला कळत असेल त्याला त्याला मी धन्यवाद देईन. हो. आणि म्हणून जगत असताना आपल्या जीवनामध्ये आपल्या प्रपंचाच्या वेलीवरती फुललेलं पुष्प कसं असावं का फुलायच्या आत गळून जावं, हे बागतदारानं बागतदारणीनं ठरावं. पोरग फार मोठं करायचंय. माझ्या राजाला राजमातेनं दंडातल्या ताकदीनं मोठं केलं का डोक्यातल्या ताकदीनं मोठं केलं? माई कोणाच्या गोष्टी सांगितल्या? हिरो हिरोईनीच्या मालिकाची स्टोरी? त्याला काय burger, pizza, mix veg, आलू मटर, काजू करी, तरी वडा, वडापाव, मिसळपाव, भजेपाव, पाणीपुरी हे खाऊ घातलं का माझ्या राजांना? माझ्या राजाची बुद्धीची कॅपॅसिटी वाढवली माझ्या राजमाता जिजाऊन. म्हणजे काय सामान्य स्त्री असेल ती स्वतः नटली का पोराची बुद्धी नटवली? हे आई, राजमाता स्वतः नटली का पोराची बुद्धी नटवली? बोला ना बाबा, तुम्ही बोला का नाही? नाही, मला माहित आहे तुम्हाला तीन तीन तास ब्युटी पार्लर मध्ये लागतो, हे मला माहित आहे. पण तुमची जीभ रेठाना. येस, पोराची इथं किती चकाकी, पुरी पुरीची इथं किती चकाकी, तुमच्या पोराची स्किन किती ग्लो करते याला शून्य किंमत आहे. त्याची बुद्धी किती ग्लो करते याला फार मोठी किंमत आहे. तुमची पोरगी किती स्मार्ट दिसते, कोणत्या कॉलेजला आहे, किती भारी कपडे घातलेत, पण तुमच्या पोरीला तीनशे रुपयाची रिचार्ज वारी नको ते पोरग पळून नेत असेल तर पोरगी फक्त काताड्याने नटली, बुद्धीनं नाही. लक्षात ठेवा,
कोणाचं सांभाळा ना म्हणा त्यांना, डिस्टर्ब इकडे येतोय सगळ्या.
तुमचा मुलगा एकुलता एक आहे, मोठा केलाय, पन्नास एकराची प्रॉपर्टी तुम्ही त्याच्या हातात देणार आहात.
कोणाचं ते सांभाळा.
बापांनो लक्षपूर्वक आहे का? रोडटच जमीन तुम्ही त्याच्या हातात देणार आहात, पेट्रोल पंप तुम्ही त्याला देणार आहात. मग त्याच्या दंडात ताकद असली पाहिजे का डोक्यात? हो बापांनो, बापांनो बोला ना. काही काही फक्त दंडळीची कंडळे पोर.
खाली बसून घ्या. बसा बसा इकडं, तुमच्या डोक्यामुळे डोकं
हा,
हे बी पाहावं लागतं, दोन दोन मोबाईल चालू आहे. ओके, बस झालं.
बापाने त्याला सत्तर एकर जमीन दिली, जेसीबी दिले, पॉकलेन दिले, येर खांदायचं मशीन, डंपर सगळं त्याच्याकडे दिलं. त्यांनी तर डंडळाची कंडळ बुलेट वाकती त्याच्या खाली. नुसती दंडात ताकद आहे, डोक्यात नाही. मास्टर माइंड नाही, माइंड ना झिरो येते. ते बुलेट वाकीत टुट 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 टुट, त्याला हारणा बी ले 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 मधीच काहीतरी बसिलेलं आहे. होय. अरे येडी माँ के चांद बेटे न उदबत्ती लगा के हागणे को बैठे. तुमच्या गाडीच्या फायरिंग वरून तुमची बुद्धीची कुवत कळती, लेव्हल कळती. एक लक्षात ठेवा. म्हणून जगात असताना आपल्या पोराने आपलं हे सांभाळून ठेवावं. याच्याकरता पोराचे संगतन पंगत कुठं असेल? संगत मत करना भाई छूटी.
संगत मत करना बाई झूठी, संगत मत करना बाई झूठी, संगत मत करना बाई झूठी. संगत मत करना भाई खोटी, संगत मत करना भाई खोटी, संगत मत करना भाई खोटी. ए दुनिया.